सांगली कोल्हापूर रोडवरील कृष्णा नदीच्या पुलावर उदगाव येथे पुलावरून चार चाकी गाडी खाली घुसून भीषण अपघात झाला आहे या अपघातात तीन जण ठार तर अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत सांगलीच्या गाव प्रसाद खेडेकर त्यांच्या पत्नी मयत झाले असून तर सोबत असणारे नार्वेकर कुटुंबियांपैकी वैष्णवी संतोष नार्वेकर याही मयत झाले आहेत तर समरजित प्रसाद खेडेकर वय सात वरद संतोष नार्वेकर व एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस सर्व राहणार सांगली हे तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घटली आहे घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलीस अपघात स्थळी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले दरम्यान याच ठिकाणी आतापर्यंत तीन वेळा चार चाकी वाहने कोसळली आहेत अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे